नमस्कार दादा, आपलं shankar pat YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचं. थोडी बैलाची माहिती हवी जसा.
बैलाची माहिती.
हा. बैलाचं नाव?
सर्जा, छोटा सर्जा.
छोटा सर्जा. बैलाच्या मालकाचं नाव?
नाना प्रधान अरुण पाटील.
बैलाचं ठिकाण कुठलं, कोणता जिल्हा?
पण रायगड जिल्हा, पनवेल तालुका, घोटगाव.
रायगड जिल्हा, पनवेल तालुका आणि घोटगाव.
पनवेल तालुका. घोटगाव.
म्हणजे घोटगावानच तुमचं घोटचा सर्जा नावाचं पडला धरण का?
हा. हा, त्याच्यावरूनच पडले, गावावरूनच नाव पडले.
गावानच नाव पडलं. आज कोणा ते पायरा पाहिजे?
चांगला पाहिजे.
चांगला पायरा टॉपचा. तुम्हाला शुभेच्छा. आणि बैल किती वेळेस हिंदकेसरी झाला तुमचा?
चार वेळा इंग्लिश केसरी, दोन वेळ महाराष्ट्र केसरी.
चार वेळेस हिंदकेसरी, दोन वेळेस महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी.
कोणासोबत होता हिंदकेसरी झाल्या बैल पायरा?
तो बब्या बरोबर होता, बाकी सगळ्या टॉप नंदींबरोबर पळाला.
सगळ्या टॉपच्या बैलात बैल तुमचा पळाला. आणि बब्या कोणता आपला? बुलढाणा एक्सप्रेस बब्या.
बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस.
फौजीचा बब्या.
फौजीचा बब्या.
आणि बकासूर मध्ये बैलगाड क्षेत्रात जिथं देव म्हणून नाव गाजलेलं आहे, त्याच्यात पण तुमच्या बैलाचे भरपूर बरेच मैदान झाले.
बकासूर. बरेच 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 टाइम झाले. बरेच मैदान झाले.
त्याच्यात किती नंबर आला तुमच्या बैलाचा?
एक नंबर.
एक नंबर. आज टॉपचा पायरा आहे.
टॉपचा पायरा आहे.
बैलाचं वय आता सध्या किती आहे?
चौसा आहे.
चौसा बैल. बैलाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा त्यांनी आता सगळ्या पूर्ण केल्यात. आता भेटतोय तो बोनस.
बोनस की आतापर्यंत जे तुम्हाला सगळं कमवून दिलं त्यांना.
सगळं सगळं कमवून दिलं.
हिंद केसरीचा मान कमवून दिला, महाराष्ट्र केसरीचा मान पण कमवून दिला.
सगळं कमवून दिलं त्यांनी. आता जे काय देतोय तो आम्हाला बोनस देतोय.
बोनस देतो. बैलाचं आता पुढचं नियोजन, आता कोणत्या मैदानात जाणार आहे बैल?
ना, आता बैल परत मुंबईला जाईल. बिनजोड चालू आहेत ना आमचे.
हा हा म्हणजे तुम्ही जास्त बिनजोड पण खेळता बैल?
मुंबईला जाईल. बिनजोड पण खेळतो.
बैलाची साईड दोन्ही साईडनं पळतो?
दोन्ही दोन्ही साईड.
दोन्ही साईडनं पळतो. ठीक आहे, धन्यवाद दादा तुम्ही माहिती दिल्याबद्दल.